चक्र आणि मुद्रा याचं काय साम्य आहे किंवा हे काय आहे? तर पहा, हळूहळू जसं आपण रेकीची प्रॅक्टिस करतो आणि आपल्या चक्रांची ऊर्जा, चेतना, स्तर वाढवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो वाढतो, हे त्याचा अनुभव आपण सगळ्यांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर अजून जर ही ऊर्जा वाढवायची असेल, अजून जर आपल्याला यामध्ये सखोल जायचं असेल, तर त्यासाठी म्हणून आपल्याला या मुद्रांचा अभ्यास आहे. कारण मुद्रा सुद्धा काय शिकवतात, मुद्रा कशा बनलेल्या आहेत, मुद्रा म्हणजे काय आहे, तर मुद्रा म्हणजे आपल्याला माहिती आहे, एकतर काहीतरी हाताच्या कुठल्या तरी भावनात्मक, विचारात्मक अशा काय आहेत तर मोमेंट्स आहेत, है ना. आपण भारतनाट्यम पाहिलं असेल तर तिथे वेगवेगळ्या मुद्रा आहेत. आपल्या चेहऱ्यांवरती सुद्धा काही मुद्रा येतात. राग आला त्या रागाची मुद्रा येते. आपल्याला आनंद झाला, काही गोष्टींना आपल्याला आनंद झाला तर आनंदाची हास्य अशी मुद्रा येते. आपण बोलताना सुद्धा हात वारे करतो आणि हात वारे करताना आपल्याला काही हाताच्या मुद्रा जाणवतात, है ना, अशी मुद्रा. किंवा दुसरा शब्द मुद्रा म्हणजे काय आपल्या लक्षात येतो म्हणजे पैसा. पैशाला सुद्धा मुद्रा असं नाव दिलेलं आहे. ओके, पण आज आपण ज्या अनुषंगाने इथे बोलत आहोत ते आपल्या शारीरिक मानसिक या स्वास्थ्यासाठीच्या म्हणून ज्या काही मुद्रा आहेत त्या मुद्रांचा अभ्यास आपण आज करणार आहोत. त्या मुद्रा कशाशी निगडीत आहेत, परत तोच एक मुख्य मुद्दा आहे, तो म्हणजे आपले panchtatwa. जसं आपली मूलाधार चक्र हे कुठल्या तत्वाचं प्रतीक आहे, तर पृथ्वी तत्वाचं प्रतीक आहे, है ना. पृथ्वी तत्व म्हणजे मूलाधार, आणि मूलाधार चक्र हे कुठल्या तत्वाशी आहे, पृथ्वी तत्वाशी. मग पृथ्वी काय करते, तर ह्या मुद्राचा अभ्यास याच्यासाठी इथे दिलेला आहे. आपली जी हे हात आहे, हात आपला जगन्नाथ असं म्हटलं जातं, कारण हात हे सगळ्या याच्यामध्ये पाच तत्व दिलेले आहेत, वेगवेगळे दिलेले आहेत. नाहीतर बोट असे चिटकून दिले असते देवाने, हात दिला असता पण चिटकून दिलेला असता तिला. बघा, ईश्वराचे हात चिटकून बोट असतात, पाहिलेले आहेत आपण, पण माणसाची बोट चिटकलेले आहेत सगळी, पाचची पाच, एखादा असू शकतो पण पाचीची पाची बोट चिटकलेले असं आपल्याला दिसत नाहीये. कारण का, तर हे प्रत्येक बोटाचे एक महत्व आहे, प्रत्येक बोटामध्ये एक तत्व दिलेलं आहे की तुझं आहे तुझं पाशी, फक्त शोधायचं आहे आपल्याला. हे सगळं औषधी आपल्याला देवाने ईश्वराने आपल्या हातांमध्ये दिलेली आहे. आणि जिथे आपण असंतुलित होऊ, जिथे आपल्याला व्याधी होईल, ती व्याधी दूर करण्यासाठी म्हणून या हस्तमुद्रांचा अभ्यास दिलेला आहे. आज आपण चक्रांच्या मुद्रा, अशा अनेक मुद्रा आहेत, अनेक मुद्रा आहेत, अनेक व्याधींवरती मुद्रा आहेत, आधी अनेक प्राणांवरती मुद्रा आहेत. आपली जी पंचप्राण आहेत त्या पंचप्राणावरती मुद्रा आहेत आणि काही व्याधींवरती, डिसीजवरती पण मुद्रा आहेत. पण आज आपल्याला मुख्यतः जे पाहिजे आहेत ते आपल्या चक्रांविषयीच्या मुद्रा.
आपली जी या 7 चक्रांमध्ये जी मुद्रा आपल्याला गरजेच्या आहेत त्या मुद्रा आपल्याला पाहायच्या आहेत, पण बोटांची आपल्याला तत्व समजून घेणं गरजेचे आहे. तर पहा, आपला जो अंगठा आहे हा काय आहे, हे अग्नि तत्वाचं प्रतीक आहे. अग्नी प्रत्येक ठिकाणी लागते, अग्निशिवाय कुठलंच काम होत नाही, कारण अग्नी ही ट्रान्सफॉर्मर्सच काम करते. ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे काय, एक पासून दुसऱ्यामध्ये रूपांतर करणं है ना, ते अग्नी करत असते. म्हणून अंगठा हा सगळ्यात महत्वाचा आहे, याला म्हटलेलं आहे अग्नि तत्व. आता पहिलं जे बोट आहे, इंडेक्स फिंगर आपण ज्याला म्हणतो, पहिलं बोट हे आहे वायू तत्वाचं प्रतीक, अग्नी वायू. मधलं जे बोट आहे, मिडल फिंगर आहे, त्याला म्हटलेलं आहे आकाश तत्व. मी दिसतोय ना सगळ्यांना, लक्षात येते? हा. अग्नी, वायू, आकाश तत्व. आणि अनामिका, अनामिका जे आहे हे म्हणतो, हे आहे पृथ्वी तत्व. आणि छोटी उंगली ज्याला आपण करंगळी असं म्हणतो, कनिष्ठा म्हणतो, ते आहे आपलं जलतत्व. किती तत्वाने बनलेलं आहे? 5 तत्वाने. आपला देह पण किती तत्वाने बनलेला आहे? 5 तत्वाने. आणि 5 तत्वाचं प्रतीक आपल्या बोटांवरती दिलेलं आहे ईश्वराने. मग तुम्हाला सोपं झालं आता झालं तर बघा, अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी, जल, पाचही तत्व तुमच्याकडे आहे. मग जे कोणतं असंतुलित होईल किंवा बिघडेल त्याला दुरुस्त करण्यासाठी आपल्याला काय सांगितलेलं आहे की ही तत्व एकमेकांना मिळवा, म्हणजे ते तुमचं तत्व संतुलित होईल आणि मग आपली ती व्याधी दूर होईल. किती सोपं आहे. मग हे आपण जेव्हा साधना करतो आहोत, रेकीची साधना रोज करतो आपण, त्यावेळेस आपण मूलाधार चक्राची साधना करत असताना जर आपण ही मुद्रा लावून हाताची जर आपण ध्यान केलं तर ते अजून प्रभावीपणे होईल, कारण हे तत्व त्याच्याशी संतुलित व्हायला मदत मिळेल. मग कुठली मुद्रा आपल्याला कुठल्या चक्रासाठी साधना करण्यासाठी करावी लागेल तर ते मी तुम्हाला सांगतो. मूलाधार चक्र जेव्हा आपण अभ्यास करतो किंवा साधना करतो त्यावेळेस तुम्ही पृथ्वी मुद्रा आपल्याला करायची आहे. पृथ्वी मुद्रा कशी असते तर पहा, पृथ्वी मुद्रा जेव्हा आपण करूया त्यावेळेस काय करायचं आहे? पृथ्वी कुठला बोट आहे? अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी आणि जल, है ना. तर पृथ्वी कुठल्या बोटाला येते मग? अनामिकाला, है ना, बरोबर आहे, अनामिकाला. मग अनामिका जी आहे ती आपल्या अंगठ्याशी लावलं की ही होते पृथ्वी मुद्रा. सोपं आहे का नाही? बघा, मी याच्यासाठी घेतल्यात ह्या मुद्रा, सोप्या मुद्रा घेतल्यात, कारण जर तुम्ही गुगलवरती किंवा युट्यूबवरती जर पाहिलं तर चक्रांच्या संबंधित असणाऱ्या ज्या मुद्रा आहेत त्या खूप आहेत आणि वेगवेगळ्या आहेत, अवघड पण आहेत, भरपूर अवघड पण आहेत. पण अवघड मुद्रा शिकण्यापेक्षा आपल्याला सोप्या मुद्रेमधून ज्या आपण शिकल्या तर आपल्याला लक्षात राहायला पण सोपं पडेल आणि तत्वाशी निगडीत असल्यामुळे ते लक्षात राहायला पण सोपं पडेल. म्हणून मी ह्या मुद्रा सोप्या थोड्याशा निवडलेल्या आहेत. ओके, तर हे बघा, नावं लक्षात राहिले की आपल्याला त्या मुद्रा भरपूर लवकर लक्षात राहायला मदत मिळेल. अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी आणि जल. आता आपल्याला पृथ्वी तत्व कशाचा आहे? मूलाधार चक्राचा आहे. म्हणून मूलाधार चक्राचा अभ्यास करत असताना किंवा ध्यान करत असताना कुठली मुद्रा करायला पाहिजे? पृथ्वी मुद्रा. किती सोपं आहे का नाही लक्षात ठेवायला? मग पृथ्वी तत्व कुठलं आहे? अनामिका. अनामिका अग्निशी कनेक्ट करायचं. ही झाली आपली दोन्ही हातांनी मुद्रा करावी, म्हणजे त्याचा इफेक्ट जास्त येतो, है ना. तर हे करत असताना काही वेळेस असं पकडल्या जातं बघा, मी असं चुकीचं सांगतोय तुम्हाला, हे असं नको, किंवा असं करतात काही जण, असं पण नको. तर हे मुद्रा करत असताना त्याची जी शक्ती केंद्र आहे किंवा ऊर्जा स्थान आहे ते कुठे आहे? प्रत्येक बोटाला इथे जर आपण पाहिलं मध्य भागावरती एक उभार भाग आहे किंवा उंचवटा आहे बघा. प्रत्येक बोटाला चेक करा तुम्ही, वरच्या कांड्याच्या मध्य भागावरती उंचवटा आहे आणि त्या उंचवटाला आपल्याला अंगठ्याचं उंचवटा जो आहे उभार आलेला भाग टच करायचा. तुम्ही इकडे तिकडे बघा लावून आणि तिथे लावून बघा, तुम्हाला अगदी एका काही सेकंदात तिथे तुम्हाला सेन्सेशन जाणवतात, व्हायब्रेशन जाणवतात. आणि व्हायब्रेशन जाणवले म्हणजे ती मुद्रा तुम्ही बरोबर केलेली आहे असा त्याचा परिणाम जाणवतो. ओके, असा त्याचा भाग आहे. म्हणून मुद्रा ही कधीही आपली जी बोटाची उभरटा आहे तिथे आपल्याला लावायचं आहे, तिथे टच करायचं आहे. म्हणजे तिथे आपली ती स्विचेस आहेत, बटणं आहेत, आणि ती बटन दाबलं की ते आपल्याला कपाट उघडायला म्हणजे ते दरवाजा उघडतो आणि ते आपल्याला चक्र ऍक्टिव्हेट व्हायला मदत मिळते, संतुलित व्हायला मदत मिळते. आता मूलाधार चक्र किंवा ही जी पृथ्वी मुद्रा आहे, पृथ्वी काय आहे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पृथ्वी ही आपल्याला स्थिरता देते.
है ना, स्थिरता देते. टणक आपली जी हाडं आहेत शरीरामध्ये, सगळी हाडं हे कशाची प्रतीक आहे? पृथ्वी तत्वाचे. मग ज्यावेळेस हाडांचा काही त्रास असेल, बोन्स रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील, त्यावेळेस आपल्याला ही पृथ्वी मुद्रा मूलाधार चक्रांबरोबर करायची आहे. इथपर्यंत लक्षात आलं? हा, ठीक आहे. कारण आपल्याला 3:40 झालेले आहे, 1 तासामध्ये संपवायचं आहे. मी हळूहळू प्रयत्न करतो की 1 तासामध्ये संपेल, है ना. तर ही पृथ्वी मुद्रा. नंतर पुढे आपण काय, पुढचं जे चक्र आहे ते आहे स्वाधिष्ठान चक्र. स्वाधिष्ठान चक्र कुठल्या तत्वाचं प्रतीक आहे?
जलतत्व.
जलतत्वाचं, है ना, जलतत्वाचं प्रतीक आहे. मग इथे कुठली मुद्रा केली जाते? तर इथे आपण वरुण मुद्रा, आपण वरुण म्हणजे पाणी, वरुण देवता असं आपण म्हणतो की नाही, वरुण देवता पाण्याचं, किंवा याला प्राणमुद्रा सुद्धा आपण करू शकतो किंवा वरुण मुद्रा सुद्धा करू शकतो. तर जल तत्वाचं प्रतीक असणारे कोणतं बोट आहे? आता आपण पाहिलं करंगळी, है ना.
कनिष्ठ.
तर करंगळीला आपल्याला काय करायचं आहे, अंगठ्याच्या मुळाशी लावली आणि त्याच्यावरती जर अंगठा ठेवला तर हे होतं वरुण मुद्रा. सोपं आहे. इथे आपल्याला अंगठ्याच्या मुळाशी लावायची आहे करंगळी आणि त्याच्यावरती अंगठा ठेवायचा, याला म्हटलेले वरुण मुद्रा. वरुण मुद्रा हे काय करतं, तर या आपल्या जलतत्वाची जी कमतरता आहे किंवा असंतुलितता झालेली आहे त्याला संतुलित करण्याचं काम हे वरुण मुद्रा करते आहे. आलं लक्षात? तर ही झाली वरुण मुद्रा. मग आपल्याला स्वाधिष्ठान चक्राच्या संदर्भातली काही त्रास असो, कुठल्याही प्रकारची व्याधी असो, त्यावेळेस आपल्याला ही वरुण मुद्रा करून जर आपण ध्यान केलं तर त्याचा इफेक्ट आपल्याला जास्त प्रमाणात होतो आणि त्याची जाणीव आपल्याला जास्त प्रमाणात येते. पुढचा आहे मणिपूर चक्र. मणिपूर चक्र हे अग्निशी संबंधित आहे. त्याचं तत्व जे आहे अग्नितत्व आहे, आपल्याला माहिती आहे. तर अग्नितत्व कशाशी संबंधित आहे? अग्नितत्व कुठल्याशी संबंधित आहे? सूर्याशी, आहे ना. म्हणून याला सूर्य मुद्रा आपण करू शकतो किंवा अपान मुद्रा पण करू शकतो. अपान मुद्रा करू शकतो किंवा सूर्य मुद्रा करू शकतो. दोन्हीपैकी कुठलीही केली तरी याचा आपल्याला फायदा मिळू शकतो. आता अपान वायू मुद्रा जर आपण पाहायला गेली तर दोन बोट मधली जी आहेत ही अंगठ्याला जुळवले ही अपान मुद्रा होते, अशा प्रकारे. आलं लक्षात? असंही करू शकतो किंवा सूर्यमुद्राही करू शकतो. तर सूर्यमुद्रा कशी करायची ते पण मी तुम्हाला सांगतो. सूर्यमुद्रा सूर्यमुद्रा केल्यामुळे काय होणार आहे, तर आपल्या शरीरामधली अग्नि तत्व हे संतुलित व्हायला मदत मिळेल. अग्नि तत्वाचं संबंध आपल्या सूर्याशी आहे आणि सूर्य देवता काय करते, आपल्या शरीरातलं अग्नी वाढवते किंवा संतुलित करते, म्हणून डायजेशन प्रॉपरली व्हायला आपल्याला मदत मिळते. तर सूर्यमुद्रा कशी आहे, तर पहा, हे जे अनामिका आहे, अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी है ना, या पृथ्वीला जर आपण मुळाशी लावलं तर ती सूर्यमुद्रा होते. एकतर तुम्ही याप्रमाणे करू शकता किंवा अपान मुद्रा करू शकता. दोन्ही केलं तरी मणिपूर चक्राशी संबंधित आपल्याला फायदे मिळू शकतात. अपान मुद्रा किंवा सूर्यमुद्रा. सूर्यमुद्रा याप्रमाणे. लक्षात आलं सगळ्यांच्या? त्याच्या पुढचं जे चक्र आहे ते आपलं चक्र आहे <clears throat> Manipur चक्रानंतर अनाहत चक्र है ना. अनाहत चक्र हे जे आहे कशाशी संबंधित आहे? वायू तत्वाशी संबंधित आहे. आणि वायू तत्व हे काय आहे? एका ठिकाणी थांबू शकतं का वायू? नाही, पूर्ण शरीरामध्ये आहे, पूर्ण शरीरामध्ये आहे, प्रत्येक पेशीमध्ये आहे. म्हणून वायू तत्व हे व्यान मुद्रेने आपल्याला कंट्रोल केल्या जातं. व्यान मुद्रा, व्यान मुद्रा कशी केल्या जाते तर पहा, व्यान मुद्रा ही आपल्याला थोडीशी समजण्यासाठी थोडीशी अवघड आहे, पण केल्यानंतर सोपं आहे. पहिली जे आपलं बोट आहे त्याला आपण तर्जनी म्हणतो, ही तर्जनीचं बोट आपल्या अंगठ्याच्या मुळाशी लावायचं आहे. त्यानंतर अंगठा त्यावरती ठेवायचा आणि अंगठ्याच्या टोकाला आपल्याला अंगठ्याच्या वरती काय लावायचं आहे, मध्यमा लावायची आहे, म्हणजे मधलं बोट लावायचं. थोडस समजून घ्यायला अवघड आहे. पहिलं आपण काय केलं, पहिलं बोट अंगठ्याच्या मुळाशी लावलं, त्यावरती अंगठा ठेवला आणि अंगठ्यावरती आपल्याला तर मध्यमा ठेवायची आहे आणि बाकी बोट दोन्ही सरळ ठेवायची. ही मुद्रा जी आहे <clears throat> व्यान मुद्रा, <clears throat> ही व्यान मुद्रा जी आहे आपल्या शरीरातल्या सगळ्या पेशींना जे आहे सर्क्युलेशन, ब्लड सर्क्युलेशन चांगल्या प्रकारे करण्यासाठी मदत मिळते. म्हणून ज्यांना उच्च रक्तदाब आहे, <clears throat> blood pressure आहे, त्यांच्यासाठी सुद्धा ही महत्वाची आहे. ज्यांना हार्ट प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी सुद्धा महत्वाची आहे. आणि सगळ्यात महत्वाचा आपल्या शरीरातला वायू जो तत्व आहे ते कंट्रोल ठेवण्यासाठी ही मुद्रा आपल्याला मदत करते आहे. त्यानंतर वरती आल्यानंतर ही जी आहे विशुद्धी चक्र. विशुद्धी काय आहे तर विशुद्धी हे स्पेस, आकाश आपण सुरुवातीलाच पाहिलं, त्याचं तत्व आहे विशुद्धी, आकाश तत्व आहे. <clears throat> आणि आकाश तत्व जे आहे याच्यासाठी आपल्याला आकाश मुद्रा सांगितलेली आहे नावाप्रमाणेच. तर आकाश मुद्रा कशी केली जाते? सोपं आहे. <clears throat> आकाश तत्व कुठल्या बोटाला आहे? अग्नी, वायू, आकाश. मधलं बोट आपल्या अंगठ्याशी जुळवलं की आकाश मुद्रा होते. मग यांनी काय होतं तर यांनी स्पेस आपल्या जे आहेत ते कंट्रोल होतात. आता बऱ्याच वेळेस बघा आपले गुडघे दुखतात. गुडघे दुखतात म्हणजे काय होतं तर एकमेकावरती हाडं एकमेकावरती घासल्या जातात किंवा स्लिप डिस्क होते. स्लिप डिस्क मध्ये पण एक व्हर्टिब्रा दुसऱ्या व्हर्टिब्रावर घासला जातो. म्हणजे काय, तिथे स्पेस कमी झालं. स्पेस कमी झालं म्हणजे काय झालं, आकाश तत्व कमी झालं. मग ते कंट्रोल करण्यासाठी काय करायचं तर आकाश मुद्रा करायची. आकाश मुद्रा काय करते तर आपल्या शरीरातलं जे काही स्पेस आहे, जागा आहे, ती पूर्ववत आणण्यासाठी मदत करते. आणि ती जागा आहे म्हणूनच आपली ऑर्गन सुरक्षित आहेत, नाही तर एकमेकावरती हे जे आहेत आदळले असते ऑर्गन्स आणि आपल्याला इजा झाली असते. म्हणून तिथे स्पेस नीट ठेवण्यासाठी आकाश तत्व आपल्याला कामाला येतं. अशी ही मुद्रा जी आहे ती आकाश मुद्रा आपल्या विशुद्धी चक्राशी संबंधित आहे. अशी ही पाच तत्व, अशी ही पाच तत्व आपल्याला या पाच मुद्रांनी आपल्याला अभ्यासता येत आहे. आता पुढची जी जी आहे ती अनाहत, आपलं पुढचं जे आहे आज्ञा आणि सहस्त्रार, यासाठी पद्म मुद्रा सांगितलेली आहे. पद्म मुद्रा कशी केल्या जाते याप्रमाणे कमळ है ना, ही मुद्रा आपण करू शकतो पुढच्या चक्रांसाठी. आणि इथे तर शून्यच आहे, इथे सगळं परमतत्व आहे, इथे आपल्याला काही वेगळं सहस्त्रार दल असं म्हटलेलं आहे. सहस्त्र दल कोणाला असते? फुलाला असतं. ती सहस्त्रार चक्राची मुद्रा आपण ती घेऊ शकतो. अशा प्रकारच्या चक्र आणि महत्वाची ही पाच जी आपली तत्व आहेत, या पाच मुद्रा, पाच तत्वांशी आणि पाच चक्रांशी निगडीत असणाऱ्या मुद्रा जर आपण ह्या मुद्रा धरून किंवा मुद्रा करून जर आपण साधना करू किंवा चक्रांचा अभ्यास करू किंवा रेकी करत असताना, रेकीची साधना करत असताना, चक्र मेडिटेशन करत असताना जर आपण ही प्रत्येक चक्रांच्या जागी ठेवून आपण ही मुद्रा केली, समजा मूलाधार चक्राची मुद्रा करतो आहोत आपण, तर पृथ्वी मुद्रा, तर ही पृथ्वी मुद्रा आपल्या कुठे मूलाधार चक्राच्या ठिकाणी म्हणजे आपल्या समोर जर आपण ठेवून केली तर त्याचा जास्त इफेक्ट आपल्याला जाणवायला लागतो. मणिपूर चक्राची मुद्रा करत असताना आपण नाभी चक्राच्या ठिकाणी हात ठेवून जर मुद्रा केली तर त्याचा आपल्याला जास्त इफेक्ट होतो. म्हणजे जिथे मुद्रा आपण जी तत्व आहे किंवा जे चक्र आहे त्या चक्राच्या स्थानावरती जर आपण हात ठेवून मुद्रा केली तर त्याचा अजून जास्त इफेक्ट होतो असं सांगितलं गेलेलं आहे. अशा ह्या 5 मुद्रा, 5 तत्व, 5 चक्र आणि सजीवमध्ये मानवांमध्ये विशिष्ट 2 चक्रांची निर्मिती आहे, ती म्हणजे आज्ञा आणि सहस्रार चक्र. अशा प्रकारच्या या चक्रांचा या मुद्राशी संबंधित आहे, कारण मुद्रा ह्या सुद्धा 5 तत्वांनीच बनलेल्या आहेत आणि 5 तत्व संतुलित करण्यासाठी म्हणून मुद्राचा अभ्यास सांगितलेला आहे आणि चक्रांचा अभ्यास सुद्धा त्याच्यासाठी सांगितलेला आहे. म्हणून चक्र आणि मुद्रा हे काय आहे तर एका नाण्याच्या 2 बाजू आहेत, एकाच नाण्याच्या 2 बाजू आहेत. पण दोन्ही बाजू जर असतील तर ते नाणं कसं खणखणीत चालायला बाजारात मदत मिळेल. एक नाणं जर खोटं असेल तर ते नाणं चालणार नाही. म्हणून आपल्या शरीराचं स्वास्थ्य जर या नाण्याप्रमाणे खणखणीत ठेवायचं असेल तर आपल्याला या दोन्ही बाजूनी, दोन्ही अंगाने अभ्यास करणं गरजेचं आहे, ते म्हणजे मुद्रा आणि चक्र. मला वाटतं हा विषय खूप चांगल्या प्रकारे आपल्याला कळाला असेल किंवा हा अभ्यास मुद्रा आणि चक्र एकत्र करून जर आपण ही साधना केली तर आपल्याला निश्चितच शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक, अधिभौतिक, सामाजिक, कौटुंबिक आणि सगळ्या स्तरांवरती उन्नती मिळेल, चांगला आपल्याला चैतन्य मिळेल आणि त्या चैतन्याची उन्नती आपल्या शरीरामध्ये निर्मिती होईल, सृजन होईल आणि आपल्याला ते परमतत्व, गुरुतत्व आपल्याला मिळण्यासाठी सगळ्यांना मदत मिळेल आणि अशी मिळावी अशी सद्गुरुचरणी मी विनंती करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो की याचा कुठे ना कुठे आपल्याला नक्कीच फायदा होईल, ते आपण प्रयत्न करावा. आणि रेखाताईंनी आज मला ही जी काही संधी दिलेली आहे या प्लॅटफॉर्मवरती आणि आपल्या सगळ्यांना बोलण्याची आणि चर्चा करण्याची संधी मिळाली त्याबद्दल रेखाताईंच्या आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद आणि थांबतो. आपले काही प्रश्न असतील, आपले काही विचार नसेल तर नक्की विचारा. धन्यवाद.
खूप खूप आभार जोशी सरांचे. त्यांना मी फक्त काल फोन केला आणि विचारलं, तेवढ्या याच्यावर ते लगेचच तयार झाले ते आणि आपला मुद्रांचा अभ्यास सुरू झालेला आहे. सर, आपण मागच्या आठवड्यापासून मुद्रा आणि मेडिटेशन असं सुरू केलेलं आहे की मंगळवार असेल त्या दिवशी आपण मुद्रा ती करून आणि मग तसं ध्यान करतोय. तर त्यावेळेस आम्ही पृथ्वी मुद्रा, म्हणजे तुम्ही जसं म्हटलं की यूट्यूबला जे अवेलेबल आहे त्याप्रमाणे पृथ्वी मुद्रा आम्ही अशी केली होती आणि हे दोन अशी अशी केली होती ही पृथ्वी मुद्रा आणि अशी केली आणि त्यात व्हायब्रेशन्स खूप छान आले सर.
हो
आणि मग स्वाधिष्ठान चक्राची दुसऱ्या दिवशी घेतली आपण, ती अशी होती, अशी करून, हां, अशी अशी घेतली, हां, अशी घेतली.
हो हो, याप्रमाणे
तर आता मला हां.
ते भरपूर मुद्रा आहे, पण आपण ज्या सोप्या मुद्रा सांगितलेल्या आहेत त्या पण जर तुम्ही केल्या तरी त्या सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे व्हायब्रेशन्स देऊ शकतात.
हो.
अजून एक मी थोडंसं सांगू शकेल की आपल्या हातांवरती सुद्धा चक्र आहे, माहितीये का आपल्या हातांवरती चक्र?
नाही सर, नाही.
हा, तर इथे बघा, आता हा जे आहे ना, इथे आपण बोट ठेवा, हे जे आपले उंचवटे आहे इथे बोट ठेवा.
इथे.
श्वासाकडे लक्ष द्या. बघा इथे किती श्वासानंतर आपला रिदम बदलतो. म्हणजे इथे आपण जेव्हा पाहतो त्यावेळेस आपली उजव्या नासिकेतून श्वास येतो जातो, काउंट केल्यानंतर चेंज होतो, म्हणजे डाव्या साईडला येतो, ते आपल्याला पाहायचं. इथे आहे मूलाधार चक्र. चक्रांवरती आपले किती श्वास चालतात? 16 श्वास, बरोबर आहे का? किती येतात प्रत्येकाने पहा. 16 श्वासानंतर इकडे चेंज होतं बघा, बरोबर आहे? कोणाकोणाला आला अनुभव? आता आपण श्वास आला गेला त्याला एक मोजायचं, लक्षात येईल. इथे आहे आपलं मूलाधार चक्र, त्याची श्वास जे आहे 16 श्वासामध्ये येतो जातो. जर इथे बिघडलं ताई, हे पण आपण डायग्नोसिस साठी खूप महत्वाचे आहे. जर आपलं मूलाधार चक्र वीक असेल किंवा बिघडलं असेल किंवा असंतुलित असेल तर 16 श्वासाच्या ऐवजी कमी जास्त श्वासाची ब्रिदिंग आपल्या लक्षात येते आणि याच्यावरून सुद्धा आपण चेक करू शकतो. याच्यावरती दोन बोट, मूलाधार चक्रानंतर दोन बोट सोडली तर इथे आपला आहे स्वाधिष्ठान चक्र.
तर आपण बोट ठेवून श्वास मोजला तर ती येतात 8. स्वाधिष्ठान चक्राची
श्वास मोजणं म्हणजे काय सर?
श्वास म्हणजे आपला आत येतोय श्वास, शांतपणे बसायचं, आतमध्ये in in inhale exhale automatic होत, ते मोजायचंय. ते 8 काउंट मध्ये आपल्या एका साईडनी होत असतं आणि 8 काउंट झाले की दुसऱ्या साईडनी जातं, डाव्या साईडने, एकदा उजव्या साईडनी जातं, एकदा डाव्या साईडने. तर ते हे स्वाधिष्ठान चक्र जर आपल्याला डायग्नोसिस करायचं असेल तर इथे बोट ठेवल्यानंतर आपली श्वास मोजली तर 8 श्वास भरतो. 8 श्वास भरल्यानंतर हे चालू होतं, म्हणजे आपले काउंट बरोबर होतात, म्हणजे तुमचं स्वाधिष्ठान चक्र बरोबर आहे. हे जर हे झालं असेल, बिघडलं असेल तर तुमचं 8च्या ऐवजी 10, 15, 12 असे येतील किंवा 3, 4, 5 असे येतील. आलं लक्षात? हे पण आपल्याला चेक करतात, याच्यावरून सुद्धा डायग्नोसिस होतं चक्रांचं. म्हणजे जसं आपण आता औरावरून चेक करतो है ना, की कुठलं चक्र असंतुलित आहे ते औरा आपण चेक करतो है ना सध्याच्या स्थितीमध्ये. पण हे जेव्हा मी अभ्यासलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की हातांवरती जी चक्रांची जागा आहे आणि तिथे मी श्वासाचा अभ्यास केला, स्वर विज्ञानाचा अभ्यास केला, त्यातून मला हे जाणवलं की प्रत्येक चक्राला एक गती आहे. जसं पाकळ्या आहेत, त्या पाकळ्यांचा अभ्यास जसा आपण केलं की 4, 6, 8, 12, 16 है ना, 20 अशा पाकळ्या आहेत, तशा पाकळ्या तशा आपले श्वास आहेत. तर इथे आपल्याला स्वाधिष्ठान चक्र आहे. मणिपूर चक्र कुठे आपल्या मध्यस्थितीमध्ये आहे, नाभीचे तिथे आहे, म्हणून मणिपूर चक्राची जागा इथे आहे. भागावर इथे जर पाहिलं तर 4 श्वासाची जाणीव आपल्याला होते.
सर, मणिपूर चक्राच्या पाकळ्या तशा 10 दिलेल्या आहेत.
10 दिलेला असला तरी त्याचा अग्निशी संबंधित आहे आणि अग्नितत्व हे जे आहे हे 4 काउंटशी संबंधित आहे. हे आता याच्यात मध्ये काय आहे, मी काय केलेलं आहे, मी केलेलं आहे ॲक्युप्रेशर चा कोर्स आणि ॲक्युप्रेशर हे मेरिडियन वरती अवलंबून आहे. आपल्या शरीरामध्ये जे 12 मेरिडियन आहेत किंवा 12 ऑर्गन्स आहेत, त्या ऑर्गन मध्ये जे आहे ते ऑर्गन, मेरिडियन आणि त्या ॲक्युप्रेशर याचा जेव्हा संयुक्त अभ्यास मी केला, काही काही प्रयोग मी स्वतः करतो आणि त्याच्यातून मला काहीतरी वेगळं जाणवलंय, तर मग त्याच्यातून ह्या श्वासाचा माझा अभ्यास झाल्यानंतर मला आला लक्षात असं आलं की प्रत्येक एक तत्व प्रत्येक काउंटशी निगडीत आहे.
जेव्हा मी आता पेशंट वरती डायग्नोसिस करतो की त्याला कुठल्या तत्वाचा प्रॉब्लेम आहे किंवा कुठलं तत्व त्याचं बिघडलेलं आहे, तर हे मी याच्यावरून करतो, ते तुम्हाला मी सांगतोय. तर हे जे आहे मणिपूर चक्र 4 श्वासामध्ये आपल्याला इथे कळतं. आलं लक्षात? हे मध्य भागांवरती आहे. त्याच्यानंतर पुढे वरती गेलं की आपल्याला येतं, हे झालं आपलं इथे मूलाधार, स्वाधिष्ठान आणि मणिपूर. त्याच्यानंतर विशुद्धी चक्र, विशुद्धी आणि अनाहत.
अनाहत चक्र सर.
हा, इथे अनाहत चक्र. किंवा थोडंसं माझं इकडनं सांगण्याला सुरुवात केली तर इथे येईल तुमचं मूलाधार. माझं चुकलं थोडं, इकडनं सांगितलं मी तुम्हाला, इकडनं सुरुवात करायला पाहिजे. इथे आपल्या इथे बघा तुम्हाला मूलाधार चक्र, कारण मूलाधार कुठे असतं? दोन्ही पायांच्या मध्ये आहे ना सेंटरला, म्हणून इथून सुरुवात करायला पाहिजे. मी थोडंसं इकडनं सांगितलं तुम्हाला, माझा हात उलटा झाल्यामुळे. तर हे